तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रातील काही मंदिरांमध्ये दरवर्षी कोट्यावधींच्या देणग्या जमा होतात? चला तर बघूयात महाराष्ट्रातील सर्वात जास्त देणगी जमा होणारी मंदिरे. पाचव्या नंबरवरती आहे शनि शिंगणापूर. बिनकुलपी घराचे हे गाव शनी मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. इथे भक्त मोठ्या प्रमाणात रोख व सोनं चांदीच्या देणगी देतात. या मंदिरात वर्षाला सुमारे 7 ते 10 कोटी देणगी मिळते. चौथ्या नंबरवरती आहे ज्योतिर्लिंग. भगवान शंकराच्या या पवित्र ज्योतिर्लिंगात लाखो भाविक भेट देतात. इथे वर्षाला सुमारे 10 कोटींच्या आसपास देणगी जमा होते. तिसऱ्या नंबरवरती आहे तुळजाभवानी मंदिर. मराठ्यांची कुलदेवी असलेलं हे मंदिर हजारो भक्तांना आकर्षित करते. दरवर्षी 15 ते 20 कोटीपर्यंत देणगी गोळा होते. दुसऱ्या नंबरवरती आहे साईबाबा मंदिर – शिर्डी. साईनाथाचे हे मंदिर देशातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. इथे वर्षाला सुमारे 350 कोटी रुपयांपेक्षा जास्त देणगी मिळते. पहिल्या नंबरवरती आहे सिद्धिविनायक मंदिर. मुंबईतील प्रभादेवीमध्ये असलेले हे मंदिर गणपती भक्तांचं श्रद्धास्थान आहे. या मंदिरासाठी वर्षाला 100 कोटीहून अधिक सोनं चांदीच्या रूपात देणगी जमा होते. ही मंदिरे केवळ भक्तीचं प्रतीक नाही, तर सामाजिक विकासासाठी मदत करतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.